आम्ही बोललो गाण्या भाई इज्जत तर द्या जराशी.
मला नाही जायचं मला विश्वास नाही त्यांच्यावर.
का? काका हो चला पुढे चला, मी झाडात गेलो. मी बघा कुठे गेलोय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे LP the Marathi blogging चॅनलमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही चाललो जरा फिरायला खवणे बीचवरती, आपला आदित्य वगैरे. हो गाणे बाय, हय वा हय वा हय वा. अ बाप रे, मोठा माणूस आला आमच्यासोबत आज. धना हळू हळू हळू. आम्ही त्याचा टेम्पो गेलाय सगळ्यांसाठी. हो गरम होणार, वाफा मारणार आतमध्ये. तर चला जाऊया डायरेक्ट खवणे बीचवर. चलो रेडी बाय.
बसला बसला ना उन्हामध्ये
हॅलो बस बस, हॅलो हाय, बस बस. मायरा मायरा इकडे बघ मायरा.
चला 1 2 3 4 5, 1 2 3 4 5.
ए हॅलो फ्रेंड, आपले डाव नाही आले अजून. हे टाळ्या वाजव श्री, टाळ्या वाजव मायरा.
हा काका निघालोय गोवेरीतून. हा हा हा, हो हो चालेल.
ये अब से पहले
ते बोले महापणमध्ये आला की कॉल करा मला.
नेटवर्क असेल ते करणार
नाही.
सांगू शकत नाही ना.
नाही हो कशा
हे बोला काय आलं? ह हिल हिल पोरीला चिंगळा बोले गो. काय आलं तुमच्यावर? काय आलं? आता तुमची चूक आहे.
1 रुपया देतो ना एका तासावर.
निशाणा तुला दिसला.
बस हा एवढाच बोलतो, बाकी पुढे तुम्ही सुरुवात करून देतो.
हे बरोबर आहे ना? किती काम करू, गाणं बोलू, मोबाईल पकडू, इथे पकडून बसव.
पुढे ना
पुढे काय? ए ना सजना.
न आले परत.
त्यांना घ्या ना इथे.
ये ना, कशाला पुढे बसवलं?
नन्ना मुन्ना
माहिती
सिपाही
जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
आला ना.
काय?
The the यांच्यावर, यांच्यावर द आला.
कोणावर आला?
बोला.
भजिया गरम सुबह शाम, हरे कृष्णा हरे राम.
<laughs>
आमचं कशाला गाते रे तू?
हे बोला बोला तुमचं गाणं.
आम्ही सुरुवात करून देतो ना. हे दर बोलला जाता बोला.
म म.
आम्ही सुरुवात करून दिली ना तर
मैया यशोदा ये तेरा कन्हैया,
संग
मुझे करता है संग मेरे
लड़ता है, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से.
नाही आलं.
काय? ससा रे ससा लोक पुस कसा, त्याने कासवाची पैज लावली. बेगी बेगी जाऊ नि डोंगरावर जाऊ, शर्यत रे आपुली. ल ल.
लाल दुपट्टे वाली तेरे.
ए, दोन गाणी फुटली हा, दोन गाणी फुटली. ल ल. हा?
ए, लाल दुपट्टे वाली.
हा, बोला ना आता, लाल दुपट्टे.
लाल लाल टोटो पे कोई किसका काम है.
टाणाणा.
धडक धडक.
बोला बोला बोला.
लाल दुपट्टे वाली तेरा नाम.
ए नाही, दुसरं होत. लाल लाल होटो पे.
ते नव्हतं ना. लाल लाल होटो होतं.
आता आला.
हम्म? ल.
एक वाक्य
हे हो आलं हो.
हरला तुम्ही लोक.
नाही, हरला ना आम्ही. हो आलं हो.
हो आला हो.
हो, इले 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 राजे इले.
आता बोला, आता बोला.
पुढे वा ना जरा भाऊ, पडाल, तुम्हाला बसायला नाही. होय, इथून लॉक नाही भाऊजी, इथून लॉक नाही, इथे नका लोट, इथे लॉक नाही लावलंय, इथे लॉक नाही लागत, इथे फक्त इथेच लॉक आहे.
बाबू इथे.
इथे लोड नका देऊ. हो, सारखा जरा सारखा पाठी पाठी.
इथे मारा.
नाही, मी लय मोठा आहे.
मायरा येते ना तुम्ही.
याच्यावर भाऊजी नका बसू याच्यावर. हा, बस.
हा, आता आमचा आला
टाणाणांग.
झालं ना हे? इकडे टेक करा ना.
अगं ढेकर काढले, पाडलो नाही.
मौसम दीवाना.
दिवाना.
जाऊ.
ना.
No no
न न आलं न.
हे तुझ्या डॅड्यावर न आला.
हे कोण कोण टीम आहे? हा, जेंट्स
लेडीज and
ladies and gents.
Ladies, gents Versus gents.
gents. न न आला.
एक, दोन, तीन, चार, पाच येतो दोघं तिघे तिथे आणि ते पण पाच येत. न आलं न.
लवकर, एक, दोन.
एक, दोन, तुम्ही हराला.
लवकर.
काय आलं?
ऐ मैं कर कर गई, तूने किया जो हाय तो मैं मर गई, मर गई
करे गए करे गए. पुढे काय? अगं चिंचच खाल्ली आता लय. ई ई ई
करके प्यार हाय मैं कर
ईच येणार, ईच येणार.
गई,
इश्क हुआ बोल गो.
कसली ते
ये हुआ जैसे हुआ, अच्छा हुआ, जैसे हुआ, ना मैं जानू ना तू
इश्क हुआ. ना मैं जानो ना
ना मैं गाना
जाने, यूं हो गए हम दीवाने. अरे रे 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 ने ने
आहे.
ठीक आहे, ते बोला हो जुनं.
न आलं
रिम झिम गिरे सावन. पुढे काय आहे?
न आला न.
ए र बोलताय, र बोललात, र बोललात, र बोललात.
डावातला.
बरं मी माझी मागी
काय
ना ना रे.
कशाला बोलते? ते त्यांचं गाणं पूर्ण बोलतील ना.
न आलं.
एकच गाणं आहे, निशाणा तुला दिसला ना. मित्रांनो, आम्ही आता जरा फायनली पोचलोय ठिकाणी. तिकडून जातो जरा गल्लीवरातून. त्या दादांना कॉन्टॅक्ट केलेला आम्ही. हो, कशा थ्रू ते कोकण काय तो बोर्ड खयचं लावला?
तो खवणे काय तुम्ही
नाही, ते ह्याचा कोकण काय.
11 आणि 4. चारचे नाही पकडत ना.
कोकण काय ना, माझं दीरबाई आहे.
अच्छा, चला, तिथून जागा आहे, तिथून जाऊया पुढे पुढे.
11 जण आहेत मोठी.
मित्रांनो, त्यांचे घरच बघा इकडे कसे आहेत, एकदम वन साईड घर आहेत,
आमच्याकडे कसा नंबर सिस्टीम आहे, नंबर सिस्टीम आहे आमच्याकडे. त्यामुळे कसा
घरं वगैरे आहे तिकडे. हे बघा, यांच्या बाजूलाच एकदम फुल असं किनाराच किनारा बोटिंगसाठी,
नंबरात थांबले ते.
ते आपल्याला बोटिंग करायला भेटणार.
आणि जर तुम्ही कोणाशी कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट न करता त्यांच्याकडे चालू काय म्हणून जर इलं तर ऑफलाईन नुसतं नंबरला देतो आम्ही.
हे बघा समोरच. चला तर मित्रांनो, आम्ही त्यांची रील बघून आलेलो. त्यांना नंतरला मग मी व्हिडिओमध्ये घेतो, ते सगळे इन्फॉर्मेशन देतील तुम्हाला कसं काय आहे. हे बघा कोकण कायाक.
मला दाखव ना.
हे आपले भाऊजी नितीन भाऊजी, वन साइड एकदम हिरो, वन साइड हिरो हाय. <laughs> हे बघा, हे असे बोट आहेत.
बघूया आता इकडून मस्त बोट आहेत, आपल्याला जायचं इकडे मस्त बोटिंग करायला. खवणे आहेत ना हो, खवणेमध्ये आता आम्ही. काय काय इकडे?
दाखव ना बोर्ड.
हा,
कोकण काय Nirbag
Konkan काय
enjoy new adventure.
Mangroves kayaking safari adventure is हो बुक your. ह्यांना कसं आहे म्हणजे ऑनलाईन बुक केलं की डिस्काउंट ना अजून?
150 रुपये चार्जेस सॅटर्डे संडे सोडून.
हां, आणि जर तुम्ही असेच आलात तर मग तुम्हाला घेणार बरोबर पैसे 250 350 असे तसे रेट लावून. म्हणजे यांना कॉन्टॅक्ट करून आलात, मी यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळे देतो डिस्क्रिप्शनमध्ये. चला आता बघूया बाकीचे येतात त्यांची वाट बघूया. चलो भाऊजी आता जॅकेट घालतील वन साईड
गोळवण मध्ये राहतो.
गोळवणचं.
गोळवण गोवेरी एकच.
हा भाऊजी आता तयार झालेले आहेत.
हा लढाईसाठी फक्त यांना आणि दिलीप भाऊजींनाच पोहायला येतं, बाकी आम्हाला कोणाला पोहायला येत नाही.
चप्पल काढून ठेवायची आहे भाऊजी.
चप्पल काढायची आहे,
काय
हा साईडला ठेवा.
हो हे घ्या, मी पण घालतो, हे घ्या पकडा ना.
चप्पल काढा.
म्हणजे बारकी पोरं कशी जाणार?
इथे जॅकेट दे ना म्हणताय.
आवडला?
आपण जाऊया तिकडे.
नाही
बाय जल्दी जल्दी घाला पटापटा.
उलट घातलं का मी?
बरोबर आहे.
ते उलट घातलं.
हो, जीन्स घालून जाऊया का?
हा बेटा, हा जीन्स पॅन्ट
हाफ पॅन्ट घालूया. जीन्स घालायची, हाफ पॅन्ट घालायची. तुम्ही नाही किती जाऊन करतात तर
हो जीन्स
हे बघू किती जण येतात.
इथे कुठे?
काढू काय?
नको कशा
नाही नाही एवढं काय नाही.
आय गो, अरे लय गरम आहे. हा
एक नंबर आता. चला चला गाण्या बाय,
ACP Pradyuman, ACP Pradyuman.
पुढे.
दया कुछ तो गडबड आहे.
दया कुछ तो गडबड आहे.
आणि आपला गाण्या भाई आणि गाण्याचा भाव. हा हायसून म्हणजे कसं आहे
नाही मारायचे.
कसे कसे किती जण जातात ते बघतोय. हो तेंडुल चल ना.
अक्षय मध्ये मग गपचूप बसायचा. आपण दोघं बॅलन्स आहे. 78 70.
कृष्णा तू पुढे भर, हिला मध्ये बस, मी पाठी बसतो.
मी पाठी हा ठीक.
मग आपण ललित तू आणि मी जाऊया.
हा झाले.
हिरा
झाले ना एवढेच आहे ना, मग तुम्ही दोघं राहता ना.
आम्ही तिघं बसतो ना.
तुम्ही <laughs>
काकाला मध्ये घेतो.
अरे आपण नाही अभ्यास किया उसका.
नाही विसरलं असशील तर सॉरी, मला भीती वाटते.
मामा कोणाला?
त्यांच्या बरोबर जाऊ दे मग. त्यांना एकट्याला हा बरोबर करेल ना मग त्यांच्या बरोबर.
हो आपण दोघे गेलो मग तू तुझ्या बरोबर त्यांना मामाना पाठवूया.
चला अरे
हो हा ती बसतली ती
ती लहान आहे ना, तिका बसवत आले.
ललित तू आणि मी जाऊया.
ए ए शिकले शिकले. अरे ए एकत्र चालव ना, वाकडे तिकडे काय.
अरे ये ना इथे.
बसा कुठच्या पण बोटीत बसा.
चला ना भाऊजी, त्याचा
तो आहे ना अजून एक? मामा याच्यावर बसा, याच्यावर बसा, याच्यावर.
हा तो आहे ना तुमच्या बरोबर.
आणि आम्ही तिघे
जाओ पुढे बसा.
नाही ह्याला येते ना, तू चालव ना, तू पुढे बस.
भाऊजी जाओ पुढे, बसतो इकडे मागे. जा जा, काय नाही, लेडीज महिला मंडळ जावा.
मला नाही जायचं.
का?
मला विश्वास नाही त्यांच्यावर.
काका काय नाही, बुडणार नाही. बघ एवढंच पाणी आहे, तुझ्या IT पेक्षा कमी पाणी आहे, बुडणार नाही याच्यात. नाही. <laughs> जा जा जा, काय पाणी खोल नाही एडी, 4 फूट पाणी आहे. हे बघा, हे बघा, हे इकडे बघ. रेडी आहे? चला आता आम्ही बसतो जरा. नंतर थांबा. थांब सर. बघा. चला आपल्यासोबत भावाजी आणि श्री आहे. द्या भावाजी मला. पाणी ढकलली पाहिजे होती आधी. उतरू काय? हा थांब थांब, पाठी नको फिरूस. बस बस, चला म्हणजे. हा बोला बोला.
निर्णय तुमका झाला. हो, इकडे बघा.
हा
हा मारला पायडल समजा
डावी साईडीक जाणार आहे, ह्या साईडून मारलं.
या मारायचं, दोन्ही समान टाकली सरळ जाणार.
हा
एक जण समजा दगडावर आपटायला आली, असं करायचं नाही, असं करायचं रिटर्न.
उलट.
हो, रिटर्न करायचं पाणी. दगडावर आपटायला आली तर रिवर्स घ्यायचा. या.
किंवा कांदळवनामध्ये अडकली आतमध्ये जाऊन तर बाहेर काढायची असेल ना तर पाणी पुढे टाकलं दोन्ही साईडने, दोघांनी पण, मग बाहेर येते ते.
हम्म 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 ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल,
एवढा इझी आहे, मोठा काय नाही.
पायडल असंच धरूचो, हा पायडल असंच धरूचो आहे, खोल गाल धरूचो असं.
चला. हा चला चला
कुठे गेला?
भाऊजी इकडे बघा.
चल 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 पुढे चल.
नाही घाबरायचं भाऊजी, हे घ्या आता मी चालवतो जरा. जमेल का तुम्हाला? चला मी पुढे जातो. श्री असा मोबाईल पकडशील? असं पकडा. हा पकडशील ना, घाबरू नकोस. चला.
पप्पा ती बघा टंगिंगो आली.
हा चालत होता मित्रांनो. हे बघा मी सगळे. श्री इकडे बघ पाठी, थांब. हा बघा श्री तुमचा. तर सध्या नितेश भाऊ झालो तर हात दुखले आमचे मारून मारून आपसे. हे बघा आपली मंडळी बघा. चला चला हे असं मधून नको उठू, जातील तिघाच्या तिघ खाली. हा भाऊजी राहू दे मध्ये जरा. एक तास आहे आपल्याकडे आणि हा मित्रांनो एक तास भेटतो आपल्याला इकडे फिरायला मस्त. वरती काय 5-10 मिनिटं एक्स्ट्रा झाले तरी काय चालत नाही. हा पुढे पण आहे ना. हा चला चला जाऊया जाऊया फास्ट. चला मी ठेवतो, आम्ही जरा फास्ट जातो. चला. हो कुठे गेला तिकडे? इकडे या, इकडे या. हेडी बाई इधर देख.
तू काढ ना, व्हिडिओ काढ, मी चालवतो,
तुम्ही दमलात की सांगा.
हा मग येताना तू चालव.
हो का गाडी नाही इथे हालत बेकार होते.
ठेव तर खाली.
जाऊ दे, नवरा बायकोला लांब आहेत. चला हे बघा इकडे असे झाड आहेत आणि आपण अशी बोटिंग करतो. साईड पाणीचं एवढं काय नाही, म्हणजे पाणी एवढं खोल नाही, 4 फुटच आहे, पण कसलं काय टेन्शन नाही, एकदम चिलमध्ये या. येऊ का इकडे लेफ्ट साईडला? हे बघा. जमेल ना? हळूहळू घ्या. हे बघा झाड बघा, एकदम मज्जाच मज्जाच मज्जा. श्री मज्जा येते. हे बघा, समोर समोर. चला चला झाडं आलेत तर जरा बोटिंग करायला लागेल. चलो खूप माणसं आले तिकडे. सॅटर्डे आणि संडे नका येऊ, खूप रश भेटणार. थांबा थांबा. हा आले आले आले, या या या. इकडून जाऊया मधून मधून.
ते नाही जागा.
अक्षय हात दिका. पेर पेर.
अक्षय आणि श्री फुल मजा घेतात ते.
चलो चलो चलो. तर मित्रांनो आम्ही बघ कुठे आलो, एकदम टॉप लेवलला आलोय. एवढूसाच रस्ता आहे, याला बरोबर छोट्याला इकडे बसवले. बाकी सगळे आम्ही आमचे गेले पाठी. ते बघा तिथे अडकायला लागले ते. आम्ही बरोबर वन साईड चालवतोय. पुढे तर काय नाही, बघूया रिव्हर्स मारून परत घेतो आम्ही. चलो हे बघा हे बघा, आले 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 आले. चला निघा निघा निघा.
कशी फिरवणार?
अरे बघ थांब, अरे थांबव ना, असं उलटा मार उलटा मार उलटा मार. हा असं उलटा मारा. हो कपल बदलापूर इकडे या. अगं जमतो टर्न जमतो टर्न, आम्ही कुठून टर्न मारून आलो मग.
अरे ठोकलं तुम्हाला घट राहा. अरे हाय बारीक आहे.
हो चला पुढे चला, मी झाडात गेलो. मी बघा कुठे गेलोय.
थांब साईडला राहू दे त्यांना, टर्न मारू दे.
हा ये तुम्ही जावा आधी.
हे आधी ते काढ, तिची काढ. नाही जाऊ दे, ननावर जाऊ दे.
ए कुठे कुठे? हो चला आम्ही जाऊ, आम्हाला जाऊ दे, आम्हाला रस्ता दे. चला चला चला.
अरे बंटाय बंटाय, ए बंटाय, हे आधी इकडे मार ना रिवर्सला. हा हा वे थांब, तिला सांग कसं ते. हा आता लेफ्ट साईडून घे, लेफ्ट साईडून मार ना असं रिवर्स, म्हणजे इकडे यायला. हो.
राईट येणार बाबू, राईट येणार, राईट येणार.
हा.
अरे अरे फिरणार, राईट साईडने फिरणार ना.
अगं तिकडे जाणार, राईटने मारलं की लेफ्टला जाणार बोट. तुला राईटला जायचं तर लेफ्टला मार.
मला तिथे जायचं तर
हा मग लेफ्टला मार, राईटला नाही मारणार.
फिरत होती मी.
हा हा.
मग आता काय नाही.
मित्रांनो सगळे आले बोटिंग करायला, तर आम्ही बरोबर मिडलला आलोय मस्त फिरून फिरून. आम्ही सर्वात भारी बोट चालवतो असं आम्हाला तरी वाटतंय. थांबा थांबा, जावा जावा, इकडे इकडे, राईटला मार, राईटला मार. हा इकडे जाणार, इकडे जाणार, जा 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 लवकर जा. हा बस. बघा पप्पा, चलो तिकडे जाऊया त्या साईडला. चला मम्मी आणि श्रीची मम्मी म्हणजेच कृष्णाताई आणि काव्य आपले पुढच्या बोटीत आहेत. तिन्ही लेडीज आहेत, बघूया कसे चालवतात. चला करू मदत भाऊजी. लेफ्टला घ्या, लेफ्टला घ्या. शब्बाश शब्बाश. तिकडे बघा काव्य, टोपी काढ. हा हे बघा, हे बघा, तिघी झाले. चला आम्ही जातो परत रिवर्स घेऊन. चला जाऊया. पाणी बिणी पितो आता, लय दमलो, खूप वेळ आहे अजून 20-15 मिनिटं आमचे बाकी आहेत. आता त्या साईडला जाऊन येऊ. चलो फायनली मित्रांनो आमची बोटिंग करून झाली, लय मजा आली. म्हणजे खरं म्हणजे अक्षरशः आधी कंटाळा येतो, पण काय नाही, जर लहान मुलं असतील तर खूपच कंटाळा येतो. म्हणजे कसं त्यांच्या सेफ्टी आधी बघायला लागते का पडू बिडू, पण पडायसारखं काहीच नाही याच्यात. हे किती, हे बघा तुम्हाला पाणी दाखवतो केवढं आहे. पुन्हा एकदा जाऊन हे बघा एवढंच पाणी, पुढे जरासं माझ्या कमरे एवढं असणार, एवढं एवढं पाणी आहे, बाकी काय नाही. चला जॅकेट विकेट देऊ. मग आता थोडंसं जेवण आलं घरून, मिसळ वगैरे आणली असं मी ऐकलंय, जेवूया वगैरे, नंतर अजून एक ठिकाणी फिरायला जायचं, तिकडे जाऊया. चला मी तुम्हाला यांच्या डिस्क्रिप्शनमध्ये माहिती देतो सगळी, आणि यांना जरा बोलायला सांगतो ब्लॉगमध्ये काय बोलायचं का. चला काका इंस्टाग्रामवरून आलं तर किती म्हणजे काय आहे?
200 आमचं पर पर्सन आहे, पण आम्ही डिस्काउंट 150मध्ये फिरवतो.
अच्छा, आणि म्हणजे इकडचा पत्ता वगैरे काय आहे सांगा.
तिकडे स्वयंभू मारुती मंदिरकडे यायचं. हा खवणे बीच.
बीच खवणे ना, खवणे, ठीक आहे. हे घ्या तुमचं जॅकेट. काकांचा मी नंबर वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो. आणि हे कोणी सांगितलं इंस्टाग्रामचं? हे नाही सगळ्यांनीच बघितलेला.
सगळ्यांनीच बघितलंय. तृप्ती आहे.
ओके ओके, हां.
तर चला भेटतो थोड्या वेळाने.
ये हमारी मायरा है, देखो.
मायरा देखो मायरा.
मायरा, हाय मायरा बोल, हाय बोल, हाय.
मित्रांनो, आपला गाण्याभाई एकदम शांत शांत आहे. गाण्याभाईला आम्ही बोललो, गाण्याभाई इज्जत तर द्या जराशी. तो तो पळायला बघ.
हा आमच्या गण्या भाई, गण्या भाई हा ना युट्यूब फेमस करते.
हे काय किती नाही हा हा, ह्याला आम्ही बोलवतो चल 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 बोटिंग करायला.
पुढच्या वर्षी पण येतलं आम्ही, तुमचा टेम्पो या. हा
बिंदास. हे मला गोड पान कधी देतं आमका?
बस आता बस.
हा ना,
अगं भिजले मी पुरी, हिने
हा
सगळे भिजले.
भिजून ठेवलं नाही पण हिने भिजलं तर गाडीत पाणी पुरून गेलं ना आमचं.
चलो, काय बोलत काय?
हा ना, पण तुमका येऊचा लागता.
अरे मग सांगूचा वया पहिला, मग आम्ही कपडे बदलले असते ना.
आता दुसरे हे एवढे भिजलेत कपडे,
हे बघा भाऊजी किती.
मग हे कपडे सुकायला टाकता, ते दुसरे असे नाही आज कपडे.
चला बंद करतो, लय पटपट चालू.
खाऊया, लय भूक लागली ना.
चला, अशा प्रकारे भाऊजी पडलेले आहेत. एक नंबर भाऊजी इकडे. ओ ए बघ कसे पडले बघ. आज आज तुला बोलव, त्याला पडणार नाही, पडणार नाही ते बघ. कारण आता आम्ही जेवतोय, मिसळ वगैरे आणली. आपल्या बन्या भाई आणि आपलं ड्रायव्हर इकडे भाई वन साईड, आमच्या जवळ पण ड्रायव्हर आहे भाई वन साईड.
जेवढे फोटो
म्हणजे स्वतःचीच गाडी आहे, स्वतःची गाडी आहे ना तुमची? स्वतःची गाडी परवडता ना मला है ना? दुसऱ्यांच्याकडून भाडे घ्या काय मजबूत कमवा. मग आम्ही देणार ना भाई, बस काय आपलीच माणसं कमवले की काय पुढे जाणार आपली माणसं. हे बघा ना, अंडा नको मला, असं काय नाही.
ए, कुठे अंडा? मंगळवार आहे का आज तुझा?
ऑमलेट असतं तर खाल्लं असतं, उकळलेले अंडा आपण नाही खात. चला
बापा बघ
बाबू उगाच.
चला मिसळ पाव, ए मिसळ पाव, चला ना वाढा ना पटपट, काय टाइमपास लावलाय.
अरे तू फोटो काढलेस पण सेव्ह केलं काय तरी.
मित्रांनो हे बघा ना सगळे जेवतायत, मिसळ पाव आपल्याकडे. हे बघा मित्रांनो, ते पायाला भाजतायत. आत्ताच थोड्या वेळात मला जरा माहिती पडलं, जे बहिणी बोलत होत्या, अरे यार पाय भाजतात कसले. बहिणी बोलत होत्या की म्हणजे हा बघा समोरचं म्हणजे समोर वाळू नाही याच्या, इथं खोल नाही एवढं, तिकडे समुद्र आहे आणि या साईडला निवते बीच आहे. तर ते सांगत का होतं तुम्हाला, ती वाळू आहे ना तिकडची, तिकडे मुंजाची शूटिंग झालेली, मुंजा पिक्चरची. आणि ते बघा त्या दगडावरती ती म्हातारी आपटते ना, ती शूटिंग आहे मुंजा पिक्चरची. जे ते शूटिंगसाठी पण येतात, म्हणजे कोणाची ॲनिव्हर्सरी असेल प्री बुकिंग करतात, काय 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 बड्डे वगैरे. तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळी माहिती होता आणि आम्ही ज्यांच्याकडे आलेलो बुकिंगसाठी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, ते पण तुम्हाला सगळं माहिती देतील सगळे. चला आणि मित्रांनो, या आजी आहेत, या आजींचे पण इकडे बोट आहेत, यांच्याकडे पण या. आम्ही तिकडे होतो. हे बघा, यांचं नाव बघा काय, लक्ष्मीयोज कायाक. तुम्ही या इकडे, यांच्याकडे पण व्हिजिट करा. ओके, चला. आणि आपला गाण्या बाय मस्त झोपलेला आहे. चलो, मासे बघा आम्ही कुठे आणून ठेवले.
कुठे जायचंय?
भाऊजी होते पकडायला, परत लोक, आम्ही सगळे.
नाही.
हम्म.
Помню имена, лица, номера. Я помню только пин-код за мастерства.